नमस्कार मंडळी, आज मी बनवणार आहे अंडा बिर्याणी. अंडा बिर्याणी करताना काहींना प्रश्न येते, ते म्हणजे बिर्याणीसाठी आपल्याला बिर्याणीचंच तांदूळ पाहिजे, पण तसं नसते. आपण जे नेहमी घरी तांदळाचं भात बनवतो ना, त्याच तांदळाची बिर्याणी मी आज इथे बनवणार आहे. बघा किती सुटसुटीत असं अंडा बिर्याणी झालेलं आहे. बघा इतकं सुटसुटीत कसं झालं, चला तर मग मी सांगते. त्यासाठी तुम्ही माझा व्हिडिओ पूर्णपणे बघा. तर बघा इथे मी एका पॅनमध्ये तेल घेत आहे. तेल थोडं जास्त घेत आहे याकरिता की मी अंडे थोडे तळून घेणार आहे. जर तुम्हाला तळलेले नसे आवडत तर तुम्ही नका घेऊ. तर इथे मी असे 3-4 रेषा घेऊन याला फ्राय करून घेत आहे आणि सगळ्याच अंड्याला करून घेत आहे, कारण की छान असं इथे तिखट मीठ वगैरे शिरलं तर थोडं टेस्टी वाटते. तर तुम्हाला थोडं हे तेलामध्ये ब्राऊन करून घ्यायचं आहे. त्याच्या अगोदर थोडं तिखट आणि मीठ टाकून याला छान लावून घ्यायचं आहे. तळताना याला एकदम ब्राऊन कलर येऊन नाही द्यायचं आहे, थोडं किंचित येऊ द्यायचं आहे. जास्त ब्राऊन कलर आलं ना ते थोडं कडवटपणा लागतो, कारण की आपण इथे तिखट वगैरे टाकलं आहे ना ते मग जळून जाते. त्याच्यामुळे मी थोडे थोडेच इथे फ्राय करून घेत आहे, जास्त घेत नाही, कारण की फारसे लोकांना तळलेले खूप आवडतात आणि असं बिर्याणी म्हटलं तर तळलेलंच चांगलं वाटते. एकदम आपल्याला ब्राऊन नाही करायचे, थोडे थोडेच करायचे. म्हणजे जो वरचा कवर आहे ना थोडा लालसर, एकदम लालसर नाही, थोडा किंचित पिवळसर आलं तरी चालेल. तर बघा या पद्धतीने इथे अंडा आपल्याला करून घ्यायचा आहे. आणि हे आहे माझे घरचे तांदूळ. बघा एकदम काही हे नाही आहे, छोटी नाही ना मोठी नाही, एकदम मीडियम आहे. तर याला धुवून छान स्वच्छ ठेवलेलं आहे, पाणी निथरून दिलं आहे. तोपर्यंत इथे मी अंडे तळून घेत आहे. तर इथे आपले अंडे तळून झालेले आहे. या पद्धतीने आपल्याला अंडे तळून घ्यायचे आहे. आता मी हे सगळे काढून घेत आहे. आणि त्याच पॅनमध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे. कांदा छान थोडं लालसर होऊ द्यायचा आहे. तोपर्यंत कांदा होतपर्यंत आपल्याला तांदूळ उकडी गरम करायचं आहे. जसं मी 2 शेर तांदूळ घेतला आहे तर 2 मग्गे मी इथे पाणी घेतलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला खडे मसाले टाकायचे आहे. तुम्हाला जर जास्त क्वांटिटी पाहिजे तर तुम्ही जास्त टाकू शकता. तर इथे जिरे, तेजपान, मोहरी, कलमी वगैरे टाकलेलं आहे आणि छान याला उकळी येऊ द्यायचं आहे. तर थोडं तर मीठ पण टाकायचं आहे. कांदा लवकर तळण्याकरिता मी इथे थोडं चिमूटभर मीठ टाकून घेत आहे, म्हणजे कांद्याचा कलर हा थोडा लालसर लवकर येते आणि तळला पण लवकर जातो, वेळ लागत नाही. तर बघा या पद्धतीने मी कांदा छान लालसर येऊ दिलेला आहे. तर याला अलग मी काढून घेत आहे आणि त्याच तेलामध्ये खडे मसाले पुन्हा ॲड करत आहे. तर इथे कलमी, तेजपान, कांदा, लसूण, अद्रक पेस्टचा मसाला तयार केलेला आहे, तो इथे ॲड केलेला आहे. तर छान याला इथे आलटून पलटून टाकायचं आहे आणि छान शिजू द्यायचं आहे. तर इथे मी जास्त प्रमाण घेत नाही आहे, थोडंसंच घेतलं आहे आणि तुम्हाला वाटेल तेवढं तिखट, हळद, मीठ टाकून घ्यायचं आहे. मी थोडा इथे चटपटाच बनवणार आहे, कारण की आम्ही विदर्भ लोकं थोडं आम्ही चटपटाच खातो. तर इथे छान गरम मसाला, घरगुती मसाला टाकून घेत आहे, कारण की बिर्याणी म्हटलं तर गरम मसाला पाहिजेच. आणि टमाटर टाकला आणि इथं पुदिन्याचे पाने टाकलेले आहे. तर तुमच्याकडे सांबार असेल तर तुम्ही सांबार टाकू शकता. आणि इथे अर्धी वाटी दही टाकलं आहे. दही जर तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही तिथे नका टाकू, तरी आपली बिर्याणी तयार होते. तर इथे थोडा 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 टेस्टसाठी मी इथे दही टाकलेलं आहे. आणि नंतर इथे पाणी उकळी झाल्यानंतर आपल्याला इथे हे भात टाकून घ्यायचं आहे. आणि तोपर्यंत आपली जी ग्रेव्ही झाली आहे ना, ते गॅस बंद करून द्यायचे तोपर्यंत. आणि ते आपला भात आहे ना छान उकळी येऊ द्यायचा आहे. तर बघा या पद्धतीने आपल्याला पाणी उकळी आल्यानंतर ते भात टाकायचं आहे आणि झाकून द्यायचं आहे. तोपर्यंत आपली जी ही ग्रेव्ही आहे ना तोपर्यंत कमी आचावर किंवा तुम्ही बंद पण करू शकता. तर बघू शकता इथे छान भाताला उकळी आली आहे आणि 75% तांदूळ शिजले पाहिजे आपले, असं ते तिथे करायचं आहे. तर बघा मी थोडा हात लावून बघत आहे, तर हे पूर्णपणे झालेले आहे, म्हणजे पूर्णपणे शिजलेले नाही आहे, आपल्याला असंच पाहिजे. तर मी ते अर्धी ग्रेव्ही एका वाटीमध्ये काढून घेत आहे आणि अर्धी ग्रेव्ही गंजातच ठेवून राहिली आहे. तर ही अर्धी ग्रेव्ही आपल्याला समोर कामी येणार आहे. तर बघा आपल्याला अर्ध ठेवायचं आणि अर्ध काढायचं आहे. आणि याच ग्रेव्हीमध्ये आपल्याला हे भात उपसून इथे ट्रान्सफर करायचं आहे. तर बघा इथे आपल्याला असं आलटून पलटून वगैरे काहीच टाकायचं नाही आहे, फक्त हे सरळ असं पसरून ठेवायचं आहे, म्हणजे सेम छान शिजणार पण वाफेमध्ये. आणि त्याच्यावर पुन्हा आपल्याला ही ग्रेव्ही ॲड करायची आहे. तर तुमच्याकडे जास्त ग्रेव्ही होत असेल तर तुम्ही जास्त काढायची, म्हणजे वरचं लेअर चांगलं येते. नंतर त्याच्यानंतर पुन्हा आपल्याला तांदूळ काढून घ्यायचे आहे आणि नंतर असं चांगलं पसरून टाकायचं आहे, म्हणजे ते चारही कोणत्याला बरोबर शिजले जाते, ते ढग वगैरे राहणार नाही. नंतर उरलं सुरलं ते ग्रेव्ही पुन्हा टाकून घ्यायची आहे. तर इथे थोडी ग्रेव्ही माझी कमीच पडली, तर तुम्ही थोडी जास्त काढून घ्याल. आणि नंतर आपल्याला जो कांदा आपण तळला होता ना तो कांदा इथे टाकायचा आहे. तर या पद्धतीने छान असं डेकोरेट पण केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आपले हे अंडे, जे अंड्या बिर्याणीसाठी लागणारे हे अंडे आपले इथे ॲड केले आहे. आणि त्याच्यानंतर मी पुदिन्यानं छान डेकोरेट केला आहे. आणि तुमच्याकडे कोथिंबीर असेल तर तुम्ही कोथिंबीर टाकू शकता. माझ्याकडे सध्या संपलेली होती. तर इथे मी छान ताटे टाकून आता 5-10 मिनटं कमी आचेवर शिजू देत आहे. तर बघा इथे आपली अंडा बिर्याणी तिथे तयार झालेली आहे. किती मस्त छान दिसत आहे. तर बघा असं काहीच नसते की आपला अंडा बिर्याणी करायची आहे तर नुसती बिर्याणीची वाट पाहून काही चालणार नाही. तर ज्या घरच्या तांदळापासून आपण अंडा बिर्याणी बनवला आहे, टेस्ट इतकी सुंदर झाली की खूप खूपच छान. तर तुम्ही पण बनवा आणि मला सांगा कशी झाली. तर असंच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत जाईल. आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा नवनवीन व्हिडिओसाठी. भेटूया पुढच्या व्हिडिओला. धन्यवाद.